नमस्कार, वास्तू तथास्तु यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आज आपण आग्नेय दिशेच्या बाबतीमध्ये सविस्तर आणि परफेक्ट माहिती घेणार आहे. बरेचसे समज आणि गैरसमज तुमचे दूर होणार आहे. वास्तू तथास्तु यूट्यूब चॅनल तुम्हाला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं आहे, व्हिडिओ खूप लोकांपर्यंत पाठवायचे. आग्नेय दिशा म्हणजे अग्नीची दिशा, फायर एलिमेंट आणि पॉवर अशी अश्वशक्ती असणारी ही आग्नेय दिशा आहे. आता बघा, <clears throat> आग्नेय म्हणजे त्यामध्ये आला अग्नी आणि अग्नीनी परिपूर्ण अशी जी दिशा आहे त्याला आग्नेय दिशा म्हणलेली आहे. मित्रांनो, ही आग्नेय दिशा आपल्या आयुष्यामध्ये खूप खूप इम्पॉर्टंट आहे. कारण लक्षात ठेवा, अग्नी म्हणजे तेज आहे, अग्नी म्हणजे पॉवर आहे, अग्नी म्हणजे जगण्याची ऊर्जा आहे, अग्नी म्हणजे आपल्या शरीरातलं रक्त आहे, अग्नी म्हणजे आपला वेग आहे. आणि आता ही जी लाईट सगळी आहे ना, ही लाईट अग्नीमुळेच आहे. माझ्या मुखातून जे शब्द बाहेर पडतायत, शरीरातला प्राण हा सगळा अग्नीशी कनेक्टेड आहे. ही अग्नी दिशा आपल्या रक्ताची कारक आहे. त्यामुळे अग्नी म्हणजे पैसा आहे, अग्नी म्हणजे आरोग्य आहे, अग्नी म्हणजे घरातलं स्त्री तत्व सुद्धा आहे आणि पुरुष तत्व काही अंश सुद्धा आहे. या अग्नी दिशेमध्ये अग्नितत्वाचा सगळाच भाग असावा अथवा अग्नीचे सपोर्टर्स असावे. कारण आग्नेय दिशेचा दोष, आग्नेय दिशेमध्ये पाणी, आग्नेय दिशेमध्ये सिंक, आग्नेय दिशेमध्ये अजून काही निळा रंग, हे व्हिडिओ बरेचसे तुम्ही ऐकताय. माझ्याही बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप सखोल आग्नेयचं मार्गदर्शन आहे. पण आज आग्नेय दिशेच्या फायदे तोटे या वेगळ्या विषयावरचा आजचा व्हिडिओ असल्यामुळे इथे आग्नेयच्या बाबतीत तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी मी शिकवणार आहे. लक्षात घ्या, आग्नेय दिशेमध्ये दोष असेल तर पहिल्यांदा आपल्याला रक्ताचे विकारांना सामोरं जावं लागतं. आजारपण कोणते? अगदी रक्त बिघडल्यानंतर स्किन डिसीज होतात, आपल्याला बीपी कमी जास्त होऊ शकतं, युरिनचे प्रॉब्लेम्स येऊ शकतात, आपल्याला कुठल्याही पद्धतीने जे डायबिटीस जे आहे ते सुद्धा रक्ताच्या अनबॅलन्समुळेच होतं. त्यामुळे ब्लड प्युरिफिकेशन म्हणजे ज्या घरामध्ये आग्नेय दिशा बळकट आणि स्ट्रॉंग आहे तिथे अग्नितत्वाचा म्हणजे कुठल्याही पद्धतीचा दोष येत नाही. अग्नी म्हणजे पोट आहे. उदरभरण नोहे जाणी जे यज्ञकर्म. आग्नेय दिशा जी आहे ती आग्नेय दिशा पोटाची आहे.
आणि पोटात जर गडबड झाली तर काय होतं? अख्खं शरीर गडबडतं. हा व्हिडिओ चालू असतानाच तुम्हाला सांगतोय, कृपया कुणी कमेंट्स करू नका आग्नेयमध्ये आमचं पाणी आलंय, आग्नेय दिशेमध्ये किचन नाहीये, काही उपाय सांगा. हा व्हिडिओ एक सायंटिफिकली खूप वेगळ्या पद्धतीने आग्नेय दिशेची माहिती मी तुम्हाला सांगतोय. हा भाग एक आहे, पुढचा भाग येतोय. त्यामुळे उपाय किंवा तुमचे प्लॅन पाठवतो, काय कन्सल्टिंग घ्यायचे असेल वास्तू तथास्तु ऑफिसला घ्या. कुंडली आणि वास्तूचं मार्गदर्शन परफेक्ट तुम्हाला मिळेल. ऑफिसचा नंबर 9021900600. चला, आपण आलो होतो की आग्नेय दिशा पोटाची. आयुर्वेदामध्ये काय सांगितलंय, तुम्ही जेव्हा जेवताय किंवा योगशास्त्रात काय सांगितलंय पतंजलींनी, भोजन केल्यावर लगेच पाणी पिऊ नका. अग्नीचा शत्रू कोण आहे? पाणी आहे. आणि हे पाणी आपण पोटात टाकल्यानंतर काय होतं, आपल्या पोटात जो अग्नी आहे म्हणजे पाचक रस आहे तो विझतो. बरं, विझतो म्हणजे काय, आत आग पेटली म्हणजे काय, काडी लावल्यावर जसं आगीच्या ज्वाळा उसळतात तसं काही पोटात होतं का? अजिबात नाही. आपण जे अन्न खातोय ते अन्न आपल्या अन्ननलिकेतून जेव्हा पोटात पोचतं तेव्हा तिथे एक सिस्टीम कार्यरत आहे. ही सिस्टीम डायजेस्टिव्ह सिस्टीम म्हणजे पाचन क्रिया त्या ठिकाणी जी चालू आहे त्या पाचन क्रियेला कुठली तरी शक्ती लागणार ना. मग ती सूर्याची सन पॉवर आहे, फायर एनर्जी आहे, अग्नी आहे तिथे. हा अग्नी आपण काय करतो, भरपूर जेवतो आणि ग्लासभर लगेच पाणी पितो, झालं. तिथे पचनक्रिया करण्यासाठी जो आगीचा सपोर्ट पाहिजे तो विझला आणि मग काय, अग्नितत्व मंद झाले. ह्या गोष्टी मित्रांनो घडतात. मग तुम्ही लक्षात ठेवा, पाणी जेवण झाल्या झाल्या पिऊ नका, जेवायच्या आधी अर्धा तास आणि जेवण झाल्यावर अर्धा तास प्या. का म्हणतात? अग्नी मंद होतो पोटातला. अशीच गडबड आपल्या घरामध्ये आग्नेय दिशेला किचन नसतं आणि आग्नेय दिशेमध्ये पाणी येतं तेव्हा घडतं. लक्षात घ्या, बऱ्याच घरामध्ये आग्नेय दिशेला कॉर्नर कट आलाय, आग्नेय दिशेला सिंक आले, विहीर, खड्डा, बोरिंग, पाणी, तलाव, त्या साईडला नदी, अशा काही गोष्टी जेव्हा आग्नेय दिशेला येतात तेव्हा त्या ठिकाणी घरातला अग्नी मंदावतो आणि घरातला जो पुरुष तत्व आहे तो आळशी होतो. आळशी होतो, काहीही करायची इच्छा होत नाही, अग्नी हा पॉवरफुल राहत नाही त्या ठिकाणी. त्यामुळे ही बेसिक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला आपलं चांगलं होण्याच्या दृष्टीने आग्नेय दिशा इतकी महत्वाची आहे. आता भाग एक असल्यामुळे हा इंट्रोडक्टरी आहे, कारण आता सुरुवातच आपण दिशांची आग्नेय दिशेवरती आहे. आग्नेय दिशा कोणती?
तर ज्या ठिकाणी पूर्व दिशा आणि आपल्या घराची दक्षिण दिशा मिळते त्या कॉर्नरला आग्नेय म्हणजे साऊथ ईस्ट असं म्हणतात. ही आग्नेय दिशा आहे. आग्नेय दिशा ही तुमच्या लहान मुलांना पासून ते घरातल्या आबालवृद्धांना पॉवर म्हणजे वीज, शरीरामध्ये एखादा माणूस असतो बघा, वीज चमकावी तसं सारखी मुवमेंट्स असतात, त्याचा अग्नी एकदम स्ट्रॉंग असतो. आणि ज्या घरामध्ये असे आळसावलेले असतात, ज्यांना काही सुचतच नाहीये, सारखे झोपून असतात किंवा त्या व्यक्तीला काही करायची इच्छा नसते, अग्नी दुर्बळ असतो त्या घरामध्ये. आग्नेय दिशेला टॉयलेट आलं हे होतं. घरातली माणसं आळशी, लवकर बाहेरच पडत नाही, कुठल्याही पद्धतीने यशच नाही, फायनान्शियली अडकलेले, कर्जबाजारी झालेले, व्यवसाय सुरू होऊन बंद पडलेले आग्नेय दिशेला टॉयलेट आल्यावर, आग्नेय दिशा वीक झाल्यावर. कारण जर पोटात असलेला अग्नी ग्लासभर पाणी भिजवू शकतं, तर तुमच्या आग्नेय दिशेला आलेलं टॉयलेट, आग्नेय दिशेला आलेलं बाथरूम, आग्नेय दिशेला आलेला पाण्याचा नळ, त्या ठिकाणी विहीर, खड्डा, बोरिंग हे दोष आले अग्नीच्या ठिकाणी की मग घरातल्या लोकांचा अग्नी ते फस्त करतात, अग्नी वीक होतो, मग रक्तांचे विकार होतात, बीपी, डायबिटीज, कॅन्सर. कशामुळे? रक्तदोषांमुळे. त्रिदोषाबरोबर रक्तदोष निर्माण होतो आणि आपल्याला त्याचे आरोग्याची फळं ही चुकीची मिळायला सुरुवात होतात. त्यामुळे लक्षात घ्या मित्रांनो, <clears throat> अग्नी हा फळ आणि बळ देणार आहे. फळं कशी? पैशाच्या स्वरूपामध्ये. अग्नी हा पॉवरचा आहे आणि बळ कसं देतो? अश्वशक्तींचं बळ देतो, म्हणजे 100 हत्तींचं बळ देणारी ही आग्नेय दिशा आहे. आपण एखादा म्हणतो काय बलवान माणूस आहे, आग्नेय दिशा स्ट्रॉंग असते. जी व्यक्ती पोलीस अधिकारी असते, जी व्यक्ती पैलवान असते किंवा जी व्यक्ती स्पोर्टमध्ये असते त्यांचा मंगळ ग्रह स्ट्रॉंग असतो, म्हणजे आग्नेय दिशा जरा स्ट्रॉंग असते, म्हणून ती व्यक्ती या स्पोर्ट बाबतीमध्ये खूप स्ट्रॉंग वर्क करते. त्यामुळे आग्नेय दिशेमध्ये शत्रू तत्व पाणी आहे, ब्लू रंग आहे. आग्नेय दिशेमध्ये कॉर्नर कट आहे, विहीर, खड्डा, बोरिंग, पाणी मी तुम्हाला सांगितलं, हे आलं की दोष निर्माण होतो. त्यामुळे जर तुमच्या घरात फायनान्शियली प्रॉब्लेम आहे, आग्नेय दिशा, कर्ज वाढतायत, आग्नेय दिशा दोष, पैसे व्याजात जात आहेत, आग्नेय दिशा दोष, पैसे अडकलेले आहेत, पैसे कोणी देत नाहीये, आग्नेय दिशा दोष, असा हा आग्नेयचा विषय. म्हणून वास्तूनुसार प्लॅनिंग डिझायनिंग मी जेव्हा बंगल्याचं करतो किंवा नवीन फ्लॅट घेताना सांगतो, त्यामुळे त्या लोकांना सांगतो की बाबा अग्नी तुमचा स्ट्रॉंग पाहिजे.
आता बऱ्याच वेळेला अशी गडबड होते की सल्ला घेत नाहीत वास्तुतज्ञाचा, फी द्यायला नको, फुकट पाहिजे. इथं 299 मध्ये ऑनलाईन कोर्सेस होतात, त्यामुळे कशाला फी पाहिजे. पण ते कोर्सेस केल्यावर लक्षात येतं की अरे सगळं डोक्यावरनं गेलं. ते 99 रुपये भरा, इंट्रोडक्टरी कोर्स करा, पुन्हा तुमच्याकडनं 50-55 हजार वेगळे घेऊन कोर्स करणार ऑनलाईन, काही कळत नाही, घराची वास्तू करायला गेलं तर बिघडून जातं. असे अनेक उदाहरणं माझ्यासमोर आहेत. कमीत कमी 10 ते 15 लोकांची वास्तू मी अशी केली, सर आम्ही यांच्याकडे कोर्स केला हो, वास्तुशास्त्र वास्तुतज्ञ व्हायचं, निदान आपलं घर तरी चांगलं व्हायला पाहिजे, सगळं उलटच झालं. इथे डिग्री डिग्रीमध्ये आग्नेय दिशा बदलते. एक्झॅक्ट तुमच्या घराचा आग्नेय कोपरा म्हणजे तो नसतो, तो कुठे असतो ते वास्तू व्हिजिटला आल्यानंतर मी नक्कीच सांगत असतो. त्यामुळे लक्षात घ्या मित्रांनो, आपल्याला आपल्या घराचं सगळं काही व्यवस्थित जसं पाहिजे तसं आपल्या घराची आग्नेय दिशा देखील भक्कम पाहिजे. अग्नीचे मित्र कोण आहेत? आता हा एपिसोड संपताना तुम्हाला मी सांगतोय, अग्नीचे मित्र कोण आहेत तर ओव्हन आहे, मिक्सर आहे, ग्राइंडर आहे. तुमच्या घरामध्ये असणारा जो काही मोठा ओव्हन आहे तो आग्नेय दिशेमध्ये, आग्नेय दिशेमध्ये सिलेंडर, गॅस, इलेक्ट्रिकची शेगडी असते, गॅस बर्नर असतो, फ्रीज आहे, कुठलंही इलेक्ट्रॉनिक सामान हे आग्नेय दिशेचे मित्र आहेत. आणि शत्रू कोण आहेत तर सर्व प्रकारचे पाणी आहेत. लाल रंग सुद्धा अग्नीचा मित्र आहे, पण निळा रंग हा अग्नीचा शत्रू आहे. त्यामुळे आग्नेय दिशेमध्ये असलेलं सिंक, आग्नेय दिशेमध्ये आलेला हंडा, आग्नेय दिशेमध्ये आलेलं पाणी हा शत्रू तत्वाचं काम करतो. परंतु लक्षात घ्या, बऱ्याच वेळेला आपल्याला आपली आग्नेय माहीत नसते, कारण दिशा तिरक्या असतात. त्यामुळे स्वतः कुठलेही बदल करू नका, योग्य वास्तुतज्ञाला बोलवा, वास्तू तथास्तु कन्सल्टन्सी घेऊ शकता. 9021900600 हा वास्तू तथास्तुचा नंबर आहे. आपल्या घरामध्ये कर्जबाजारी होण्याचा प्रकार वाढलेला आहे, घरामध्ये फायनान्शियली प्रॉब्लेम आहेत, तर आपल्याला ॲक्युरेट तज्ज्ञाकडनं म्हणजे माझ्याकडून कन्सल्टन्सी घेणं खूप गरजेचं आहे. ऑफिसचा नंबर 9021900600. जाता जाता छोटीशी टीप देतोय, आग्नेय दिशेमध्ये तुमच्या जर कुठे तुम्हाला प्रॉब्लेम वाटत असेल तर एक छोटासा लाल रंगाचा बल्ब लावू शकता अथवा तिथे पाणी आलं असतं ते काढू शकता. बाकी आपण वास्तू कन्सल्टन्सी घेऊ शकतो, प्लॅन आणि ऑनलाईन दोन्ही कन्सल्टन्सी घेऊ शकता. लाल रंगाचं फूल देखील तुम्ही आग्नेय दिशेत लावलं तरी आग्नेय दिशेचे परिणाम छोटे छोटे मिळायला सुरुवात होतात. 100% प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाहीत, कारण खूप कडक उपाययोजना जमिनीतल्या ट्रीटमेंटपासून, वॉलपासून ते छतापर्यंत या सगळ्या मी वास्तू व्हिजिटला आल्यानंतर सुचवत असतो. त्यामुळे काय होतं, परमनंटली अग्नी आपला स्ट्रॉंग होतो. त्यामुळे चला वास्तू तथास्तु कन्सल्टन्सी घ्या. 9021900600. भाग 2 आग्नेय दिशेचा लवकरच येतोय. शुभम भवतु आणि शुभाशीर्वाद.